Zunjar Varta News, आवाज जनसामान्यांचा.
कळमनुरी तालुक्यातील तोंडापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंद नगरी आयोजित करण्यात आली होती. शाळकरी मुलांना व्यावसायिक ज्ञान व आनंद या दोन्ही गोष्टीचा संगम म्हणजे आनंद नगरी होय. या उद्देशाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडापूर येथील शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या मार्फत आनंद नगरीचा कार्यक्रम घेण्यात आला. उपस्थित सय्यद बबलू, प्रवीण थोरात, ज्ञानेश्वर मोरे थोरात व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते व शिक्षक वृंद उपस्थित होते. Zhunjar Varta News हिंगोलीसाठी जिल्हा प्रतिनिधी गुणाजी चाकोते.
हम्म? दोन मिनिट, दोन मिनिट बाई.